मी रवींद्र गुलाब पावसे, निमगाव भोगी. दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या अनुषंगानं होऊ घातलेल्या या विधानसभेमध्ये नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून निमगाव भोगीमध्ये अनेक विकासाची कामं आपण वळसे साहेबांच्या माध्यमातून केलेली आहेत. त्याचप्रमाणे कोरोनाच्या काळामध्ये वळसे साहेबांनी आपल्या गावामध्ये अनेक लोकांचा जीव वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न मानसिंग भैयांच्या माध्यमातून आपण गावामध्ये केलेला आहे. कोरोनाच्या काळामध्ये जवळजवळ आपण दोनशे गोरगरिबांना अन्नधान्याचं वाटप आपण वळसे साहेबांच्या माध्यमातून गावामध्ये केलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण कोरोनाच्या काळामध्ये माझे चुलते आजारी असताना आपण त्यांना इथं कुठेही हॉस्पिटल मिळत नव्हतं, परंतु मानसिंगभाईंच्या माध्यमातून आणि वळसे साहेबांच्या माध्यमातून आपण आपण त्यांना चांगल्या हॉस्पिटलमध्ये दाखल करून त्यांचा जीव वाचवण्याचा आटोकाट प्रयत्न आपण वळसे साहेबांच्या माध्यमातून केलेला आहे. त्याचप्रमाणे व वळसे सा वळसे साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मानसिंगभैयांनी भरवलेल्या आरोग्य शिबिरामध्ये आपण गावातील जवळजवळ सतरा ते अठरा लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन करण्याचा प्रयत्न आणि ऑपरेशन केलेलं आहे. आणि इतरही अनेक कामं निमगाव भोगीमध्ये चालू आहेत. रस्त्याचे असतील, पाणी असेल, मुबलक प्रमाणात आपल्याला डाव्या कालव्यामुळं आज वळसे साहेबांच्या माध्यमातून पाणी मिळत आहेत. आणि निमगाव भोगीला आज एकही रस्ता असा नाही की आपण त्या रस्त्याची सुधारणा झालेली नाही. निमगाव भोगी सुजलाम सुफलाम होण्यासाठी खऱ्या अर्थाने वळसे साहेबांनी खूप मोठ्या प्रमाणात योगदान दिलेलं आहे. मी ह्या विधानसभेच्या निमित्तानं आपणा सर्वांना एकच विनंती करतो की येणाऱ्या वीस तारखेला घड्याळासमोरील बटन दाबून नामदार वळसे साहेबांना आपण प्रचंड बहुमताने विजयी करायचे आणि आपल्याला आमदार नव्हे तर एक मंत्री निवडायचा आहे, एवढंच आपणा सर्वांना आव्हान करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.